आपण पाहत आहात KARAD VARTA news network. बातमी माणुसकीची आणि प्रामाणिकपणाची. भंगार गोळा करणारी महिला नूरजहाँ फकीर यांचा प्रामाणिकपणा. कराडच्या प्रीती संगमावर नदी पात्रात सापडलेला दहा तोळे वजनाचा सोन्याचा राणीहार केला पोलिसांच्या स्वाधीन. गोटे तालुका कराड येथील रहिवासी अधिकराव दिनकर पवार हे सात सप्टेंबर रोजी कराडच्या प्रीती संगमावर गणेश मूर्तीचे विसर्जन नदीपात्रात करण्यासाठी आले होते. विसर्जन करत्यावेळी सुमारे दहा तोळे वजनाचा सोन्याचा राणीहार देखील त्यांच्याकडून विसर्जन झाला. गणेश मूर्ती बरोबरच सोन्याचा दहा तोळे वजनाचा राणीहार विसर्जन झाल्यानंतर आज अकरा सप्टेंबरला कराडच्या प्रीती संगमावर नदीपात्रात भंगार गोळा करणारी महिला नूरजहाँ फकीर यांना दहा तोळे वजनाचा सोन्याचा राणीहार सापडला. नूरजहाँ फकीर महिला ही कराडच्या शिवाजी स्टेडियम या परिसरात राहते. दहा तोळे वजनाचा सोन्याचा राणीहार सापडल्यानंतर सदरची महिला सुपर ज्वेलर्सचे मालक निसार सय्यद यांच्याकडे आली. त्यानंतर निसार सय्यद यांनी ही घटना माजी नगरसेवक सिद्धार्थ थोरडे यांना कळवली. निसार सय्यद व सिद्धार्थ थोरडे यांनी त्या महिलेस तो हार तुम्हाला पाहिजे का असे विचारले असता सदर महिलेने तो प्रामाणिकपणे आणि माणुसकी दाखवत सांगितले, ज्याचा असेल त्याला तो परत करा. तिचा हा प्रामाणिकपणा पाहून तात्काळ सिद्धार्थ थोरडे व निसार सय्यद या यांनी त्या महिलेस कराड शहर पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर पोलिसांनी अधिकराव पवार यांना कराड शहर पोलीस ठाण्यात बोलवून तो दहा तोळे वजनाचा सोन्याचा राणीहार अधिकराव पवार यांना सुपूर्द केला. भंगार गोळा करणाऱ्या महिलेच्या प्रामाणिकबद्दल तिचा कराड शहर पोलीस ठाण्यात सत्कार करण्यात येऊन तिला दहा हजार रुपयाची रक्कम रोख व साडी देऊन तिचा सन्मान करण्यात आलाय. तसेच सुपर ज्वेलर्सचे मालक निसार सय्यद यांचा देखील सन्मान करण्यात आलाय. यावेळी गुन्हे प्रकटीकरणाचे गणेश कड, माजी नगरसेवक सिद्धार्थ थोरवडे, माजी नगरसेवक घनश्याम पेढारकर, सामाजिक कार्यकर्ते मुकुंद चरेगावकर, समाधान चव्हाण, आदिमाया मंडळाचे श्री किरण मुळे, माजी नगरसेवक गंगाधर जाधव, माजी नगरसेवक शिवाजी पवार तात्या, पोलीस अधिकारी तारूसाहेब, गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. नूरजहाँ फकीर या महिलेच्या या प्रामाणिकबद्दल तिचं कराड शहरातून अभिनंदन केलं जाते. असलम मुल्ला, KARAD VARTA.